लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या 12 तारखेला राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्तानं नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात मोदी यांचा रोड शो होण्याची शक्यता आहे, परंतु पंतप्रधान यांच्यासाठी असलेल्या खास सुरक्षा पथक म्हणजेच SPGच्या पाहणीनंतरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रोड शोवर शिक्कामोर्तब होणार आहे. SPGचे पथक येत्या मंगळवारी म्हणजेच 9 तारखेला नाशिकमध्ये येणार असल्याचं समजतंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येत्या 12 तारखेला तपोवनातील साधुग्राममध्ये होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवात मार्गदर्शन करण्यासाठी येत आहे. यावेळी त्यांचे ओझर येथे विमानाने आगमन होईल. त्यानंतर ते हेलिकॉप्टरनं ओझर येथून छत्रपती संभाजी रोडवरील निलगिरी बाग येथील मैदानावर येतील. येथून ते मोटारीनं तपोवनातील साधुग्राम येथील कार्यक्रमस्थळी जातील. निलगिरी बाग ते साधुग्राम या सुमारे 2.5 किलोमीटर अंतरादरम्यान सुमारे 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर रोड शो करण्यात येणार असल्याचं समजतंय, परंतु त्यावर अद्यापर्यंत शिक्कामोर्तब झालेले नाही. पंतप्रधानांच्या सुरक्षेसाठी SPGचे पथक तैनात असते. याच पथकाच्या सूचनेनुसार पंतप्रधान यांच्या दौऱ्यात नियोजित स्थळाची पाहणी केली जाते. त्यानुसार हे पथक येत्या मंगळवारी 9 तारखेला नाशिकला येणार आहे. या पथकानं केलेल्या पाहणीनंतरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संभाव्य रोड शो करण्यावर शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनासह पोलीस यंत्रणेचे देखील लक्ष SPG पथकाच्या दौऱ्याकडे लागलेले असून त्यानंतरच रोड शो संदर्भात निर्णय घेतला जाणार आहे आणि त्यानंतरच पोलीस यंत्रणेला निलगिरी बाग ते साधुग्राम या मार्गावरील बंदोबस्ताचे नियोजन करावे लागणार आहे. याच पार्श्वभूमीवर सोमवारी 8 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंतप्रधान यांच्या दौऱ्याच्या निमित्तानं तयारीचा आढावा घेण्यासाठी नाशिकमध्ये येत आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.